ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेकडे महिलांनी आता पाठ फिरवल्याचं समोर आलंय. गेल्या 5 महिन्यात योजनेसाठी एकही नवा अर्ज आलेला नाहीये. माहितीच्या अधिकारात ही बाब उघड झाली आहे. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली होती. लाडकी बहीण योजनेनंच महायुतीला सत्तेपर्यंत पोहोचवली होतं. दरम्यान सध्या 1,59,56,967 पात्र महिला आहेत. सध्या पात्र महिलांची आकडेवारी आपण टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. 5 महिन्यात दाखल झालेले अर्ज 0 आहेत. एकाही महिलेनं 5 महिन्यात लाभ घेतलेला नाहीये. सर्वाधिक पात्र लाभार्थी पुणे जिल्ह्यात आहेत. लाभार्थ्यांमध्ये 65 वर्षांहून अधिक वय असलेल्या महिलांची संख्या जास्त आहे.